नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत पीएम किसान योजनेबाबत. तर पीएम किसान योजनेबाबत मोठी बातमी येत आहे की निवडणुकानंतर शेतकऱ्यांना या ठिकाणी पीएम किसानचा लाभ मिळेल का नाही, का ही योजना बंद केल्या जाईल, या प्रकारच्या बातम्या या ठिकाणी येत आहेत. तर मित्रांनो, मग पीएम किसान योजना बंद तर होणार नाही ना, तर काय होईल याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, तरी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, केंद्र सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजेच पीएम किसान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देते. मग पण लोकसभा निवडणुकांनंतर या योजनेमध्ये बदल होतील की योजना बंदच करण्यात येईल या चर्चेने जोर धरला आहे. मोदी सरकार म्हणजे शेतकरी हिताचं सरकार अशी प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न पीएम किसान योजनेतून सातत्याने करण्यात आला. शेतकऱ्यांचा मुद्दा आला की सत्ताधारी आमदार, खासदार, मंत्र्यांपासून ते प्रशासकीय अधिकाऱ्यांपर्यंत सर्वजण या योजनेचा उल्लेख करत असतात. पण आता ही योजना बंद करण्यात येईल अशी चर्चा सुरू झालेली आहे. चर्चेचे कारण आहे नीती आयोग. मग नीती आयोगाने देशातील चोवीस राज्यातील पाच हजार शेतकरी कुटुंबाचे सर्वेक्षण सुरू केले आहे. या राज्यांमध्ये महाराष्ट्राचाही समावेश आहे. पीएम किसान योजनेला पाच वर्षे पूर्ण झाली आहेत, त्यामुळे या योजनेचा शेतकऱ्यांना काय फायदा झाला याचा आढावा घेण्यासाठी डेव्हलपमेंट मॉनिटरिंग अँड इव्हॅल्युएशन कार्यालयाच्या मदतीने सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे. या सर्वेक्षणातून नव्वद दिवसांमध्ये आढावा घेण्यात येणार आहे. त्यामुळे योजना बंद होईल की या योजनेमध्ये काही बदल होतील याबद्दल अंदाज बांधले जात आहेत. सर्वेक्षणाचा निकष काय आहे? तर मग केंद्र सरकारने दोन फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस रोजी पीएम किसान योजना सुरू केली. या योजनेतून वर्षाला तीन टप्प्यात सहा हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातात. त्यातून शेतकऱ्यांना शेती कामांना मदत होईल या उद्देशाने सरकारने योजना राबवल्याचे सांगितले गेले. आता या योजनेला पाच वर्षे पूर्ण झाली आहेत, त्यामुळे या योजनेचा आढावा घेऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. त्यासाठी काही निकष नीती आयोगाने ठरवले आहेत. यामध्ये पीक पद्धतीत झालेला बदल, साठवणूक, बाजारपेठ, कुटुंबाच्या गरजा, आर्थिक स्वयंपूर्णता आदी बाबींचा विचार केला जाणार आहे. मग या निकषाच्या आधारे योजनेचे मूल्यमापन करण्यात येणार आहे. त्यासोबतच राज्य सरकारच्या पातळीवर योजनेच्या अंमलबजावणीत येत असलेल्या अडचणींचाही सर्वेक्षणाचा सर्वेक्षणातून आढावा घेतला जाणार आहे. आणि त्यासाठी दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार तेवीस चोवीस या कालावधी निवडण्यात आला आहे.
म्हणजेच या दोन वर्षातील योजनेचा आढावा घेतला जाणार आहे. मग शेतकरी मतदारांना भुरळ. दोन हजार एकोणीस साली लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून योजना सुरू केल्याचे जाणकार सांगतात. केंद्र सरकारने लाभार्थी योजनांचा वापर करून मतदारांना भुरळ घातली आहे. निवडणुकांच्या मैदानात लाभार्थ्यांच्या योजनांचा खुबीने वापर केला. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमध्येही या योजनांचा प्रभाव राहिला आहे. याच रणनीतीचा भाग म्हणून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या अग अगदी तोंडावर म्हणजेच एकोणतीस फेब्रुवारी रोजी पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला. त्याला विकसित भारत संकल्पनेचा मुलामा चढवण्यात आला. अंतरिम अर्थसंकल्पात या योजनेत वाढ करण्याची बातमी पेरली गेली, पण वास्तवात मात्र कसलीही वाढ करण्यात आली नाही. भाजपने जाहीरनाम्यात पीएम किसान योजनेचा पुढील पाच वर्ष सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे विद्यमान भाजप सरकार पुन्हा सत्तेत आलं तर पीएम किसानचा गाजावाजा करत राहील, याबद्दल शंकाच नाही. लोकसभा निवडणुकांचे चार जून रोजी निकाल येतीलच. घोडा मैदान जवळ आहे. त्यात सत्ताधारी कोण असेल हेही स्पष्ट होईल. सत्ता मिळाल्यानंतर पहिल्या शंभर दिवसात काही महत्त्वाचे निर्णय घेण्याचा सरकारचा प्रयत्न असणार आहे. त्यासाठी नीती आयोगाने हालचाली सुरू केल्या आहेत. मग पीएम किसान सन्मान निधी योजनेचा आढावा घेणं हाही नव्या सरकारच्या कार्यक्रमाचा भाग असणार आहे आणि त्यामुळे योजनेत काही बदल करण्यासाठी नीती आयोगाने पीएम किसान योजनेचा मूल्यांकन करण्याचे काम सुरू केले आहे. एकूणच पीएम किसान योजनेत काही बदल केले जातील अशी शक्यता अधिक आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.